नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी सत्तर हजार नागरिक तीन दिवसापासून पाण्यापासून वंचित समस्या दूर झाली नाही तर महापालिका कार्यालयात टाळी ठोकू भाजप माजे नगरसेविकांचा अधिकाऱ्यांना इशारा कल्याणपूर्वे तीन दिवसापासून नागरिकांना पाणी मिळत नाहीत कैलास नगर परिसरात नागरिक नागरिक आहेत भाजपचे माजी नगरसेवक मनोज रॉय यांच्या नेतृत्वात महिला थेट ड प्रभाग कार्यालयात पोहोचले आणि अधिकाऱ्यांना जाब विचारला सत्तर हजार नागरिक पाण्यापासून वंचित आहे प्रशासन काय करतायत तीन दिवसापासून पाणी नाहीये नागरिक कसे जगणार कल्याणच्या अन्य भागात पाणी आहे मात्र आम्हाला पाणी का नाही असा संतप्त सवाल मनोज रॉय यांनी विचारला येत्या पंचवीस तारखेपर्यंत पाण्याची समस्या दूर झाली नाही तर महानगरपालिकेच्या कार्यालयात ताळे ठोकू एकही अधिकाऱ्याला कार्यालयात जाऊ देणार नाही असा सज्जडदम प्रशासनाला दिला आहे अधिकाऱ्यांची भेट घेतली माझी नगर ठेवत मुलं होते काय चुकी मागणी आणि काय आश्वासन दिले गेले गेल्या दहा वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातोय अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन आंदोलनं करून या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळी आम्हाला उडूआडूची उत्तरं दिलेली आहेत आता जसं मनोजराय सरांनी सांगितल्याप्रमाणे पाच एम एल डी कोटा हा महासभेमध्ये मंजूर आहे परंतु या नेतिवली प्लांट प्लांटमधून परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो कल्याण वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा अशी काय प पर, परिस्थिती निर्माण झाली नाहीच आहे ती फक्त डोंबिवली कल्याण यांच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे का, का तिथे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत मोठे आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला परंतु कल्याणपूर्वीची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेत नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं म्हणून दरवेळी काय ना, ना था। दर काय का थातूरमातूर उत्तर देतात दोन हजार पंधरावे मे नगरसेवक बनके के तब से अर्जी पे अर्जी हम लोग दे रहे हैं आज तक पानी का हर जगह पे इशू है आज उधर का चार वार्ड में सत्तर हज़ार लोग रहते हैं कम से कम और सब चाली है बिल्डिंग नहीं है कि बिल्डिंग वाला नीचे टाँकी रहता है बिल्डिंग में आदमी स्टोरेज करता है सब गरीब रहने गौर गरीब रहने वाले चाली में रहने वाले सब पट्टी है और आज तीन दिन से पा, पानी नहीं है और पंद्रह दिन से रोज़ दस मिनट पानी आ रहा है पाँच मिनट पानी आ रहा है और हम लोग इनको बोल बोल के थक गए इन्होंने कल्याणपुर को चुलता करके रखा है आज चिकनघर बेतुलकर पाड़ा एरिया में यही कल्याण डुमरी महानगर पालिका में दो दो बार पानी छोड़ते हैं सुबह साढ़े सात बजे रात को साढ़े नौ बजे आज कल्याणपुर में एक टाइम भी पानी नहीं है दस मिनट पानी नहीं मिलता है कल्याणपुर तो को इन्होंने कल्याणपुर को इन्होंने छुलता करके रखा है पूरा

तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी या सोळी तोपर्यंत धन्यवाद